नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण फलटण तालुक्यातील धुमाळवाडी या गावा गावाच्या जवळच धुमाळवाडी Waterfall आहे. तर ह्या आपण waterfall ला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर waterfall ला येण्याचा रस्ता वगैरे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार. आता तुम्ही पाठीमागच्या साईडलाच पूर्ण बघितला रस्ता वगैरे, तर आता पुढं पण तुम्हाला मी पूर्ण रस्ता वगैरे दाखवणार आहे. हे असं आहे ट्रेकिंग वगैरे चालत जाण्यासाठी इथून पाठीमागून बरेच लोक येतात. तर आम्ही ह्या रस्त्याने गाडीवरच जाणार आहे, आमच्या जरा गाडीला काय प्रॉब्लेम नाही. पुढं मग तुम्हाला मी waterfall वगैरे सगळे ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. ठीक आहे. मग तर हे जे पाणी तुम्ही बघताय मित्रांनो, हे पाणी धबधब्यावरूनच आलेलं आहे. आज धबधब्याला जरा पाणी कमीच आहे असं वाटतंय बरं का. हे पूर्णपणे असं एक वडा आहे, धबधब्याचं पाणी येतं इकडून, ह्यातूनच रस्ता आहे. ट्रेकिंगला वगैरे इथून जातात. तर टू व्हीलर जाण्यासाठी एवढा पण चांगला रोड नाहीये, पण आपण टू व्हीलरवरच ट्रेकिंग करत आहे. चालत ट्रेकिंग करणं थोडंसं जास्त लांब पडू शकतं, त्याच्यामुळे आम्ही टू व्हीलरवर ट्रेकिंग ट्रेकिंग करण्याचा निर्णय घेतलाय. एकदम निसर्गरम्य पर्यटन ठिकाणी आपण आता आलेलो आहे. वरच्या साईडला तिकडं शेरड मेंढरं राखणारा तिथं माणूस बसलेला आहे. तुम्हाला दिसेल तर व्हिडिओ मध्ये सांगा जरा, तुम्हाला झूम करून दाखवतो मी माणूस. हो का, तर कुत्रं पण आहे त्याबरोबर, शिपूट हलवते. पुढंच dhumalwadi Waterfall आहे. ही काय आपण ह्या गाडीवरच आलो इतक्या लांब. पाठीमाग सगळं पूर्ण पाण्यातनच रस्ता आहे. गाडी चालवताना कॅमेरामॅनला, आपल्या जो मित्र कॅमेरामॅन आहे त्यांना थोडं धरण्यासाठी, मोबाईल वगैरे धरण्यासाठी बऱ्याच अडचणी सामोरे जावं लागत होतं. तर मित्रांनो, आता आपण इथवर गाडीवर आलो आणि गाडी आता आपण इथं लावून, इथं आपण एका साईडला गाडी लावली. इथपर्यंत काय कोणाच्या गाड्या आलेल्या नाहीत, आपणच फक्त गाडी घेऊन आलोय. इथं गाडी लावून परत आपण आता इकडं ट्रॅकिंगला पुढे जाणार आहे. मित्रांनो, फलटण तालुक्यातील एका निसर्गरम्य ठिकाणी आपण आलेलो आहे. धबधब्याचं पाणी काय इथं दोन रस्ते फुटतात पलीकडल्या साईडला, त्याच्यामुळं पाणी हाच मेन रोड आहे असं समजू नका. पाणी भरपूर आहे धबधब्याला. तिथे गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी लक्षात येतील आणि पाण्यातनं चालावं लागते हो. आमचे बरेच मित्र येणार होते, अचानक त्यांनी जोल दिला, ठीक आहे म्हणले.
या अशा सगळे पूर्ण अशा पाण्यातनं या वाड्यातनं चालत जावं लागतंय. पाठीमागच गाडी लावली, तुम्ही बघितलं आता कुठं गाडी लावली, तर तिथं गाडी लावून ह्या अशा रस्त्याने चालत जावं लागतंय पाठीमागच्या साईडने. सगळीकडनं सगळे लोक असेच चालत आले पाठीमागं. डोंगरावर वगैरे चढायचा काय सीन नाही एवढा, असं ट्रेकिंगला वर चढण्यासारखं काही नाही, त्याच्यामुळे इथं काय दम भरेल किंवा काठी हातात असावी असं काय नाही.
धुमाळवाडीमधून मित्रांनो गाडी पार्क करावं लागते धुमाळवाडीमध्ये. तर इतक्या लांब आपण गाडी पार्क केलेली नाही, आपण गाडी घेऊन बरंच पुढं आलो होतो. म्हणजे धुमाळवाडी आणि जो धबधबा आहे त्याच्या सेंटरला आपण आलो होतो. तर त्याच्यानंतर पुढं आता आता इथून थोडं थोडं जवळ गेल्यानंतर धबधबा तुम्हाला दिसेल मित्रांनो. आता समोर बघताय तुम्ही.
तर आता आपण फायनली इथं धुमाळवाडी waterfall पाशी आलेलो आहे. अशा प्रकारे waterfall आहे हे आता तुम्ही बघताय समोर मित्रांनो. हे आज पाऊस कमी झाल्यामुळे इथं धबधब्याला एवढं काय जास्त पाणी नाही.
भरपूर पाऊस झाल्यावर मित्रांनो त्या इथं वरच्या साईडला जे मुलं उभा राहिलेले आहेत या ठिकाणी वरून धबधब्याचं पाणी पडतं आणि तिथं पडल्यानंतर परत तिथून खाली पडतं. हे अशा प्रकारे होतं इथं. तर आता सध्याला पाऊस जास्त नाही आहे, त्याच्यामुळं इतकं जास्त पाणी नाही आहे, तरी पण धबधब्यावर धबधब्यावर व वरल्या साईडनं पाणी येत आहे. इथून पूर्ण पाणी साचलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता आपण मित्रांनो थोड्या वेळापूर्वी खाली होतो, तर तुम्ही खालून बघितलं तर आता हे छोटीशी जी टेकडी आहे हे चढून आपण वरच्या साईडला आलेलो आहे. आता इथं वर आल्यानंतर ही जी टेकडी तुम्ही बघताय मित्रांनो, आपण जिथं उभा राहिलेलो आहे या इथं कसं आहे, जर पाऊस जर जास्त पडलेला असेल आणि ह्या धबधब्याला जर भरपूर पाणी असेल तर ह्या टेकडीवर पण आपण इथं चढू शकत नाही. तर ह्या धबधब्याचं पाणी ह्या आपण ज्या टेकडीवर उभा राहिलो इथं आदळतं आणि इथून परत खाली आदळतं पाणी, त्याच्यामुळे इथं इथं चढू शकत नाही त्यावेळेस. आता पाऊस कमी असल्यामुळे ह्या टेकडीवर आपण चढू शकतो. तर तुम्ही बघू शकताय एका साईडनं पाणी जात आहे, पाणी कमी असल्यामुळं धबधब्याच्या एका साईडनं पाणी खाली पडत आहे. तर ह्या अशा प्रकारे पूर्ण पाणी इकडच्या साईडनं वाहून जात आहे. जर जवळनं बघितलं तर एकदम मस्त असं दिसतं जरा इथं खालच्या साईडला बघितल्यावर. तुम्हाला मी दाखवतो खालच्या साईडला अशा प्रकारे धबधबा आहे. हे पूर्ण इकडच्या लेफ्ट साईड वरून हे पूर्ण असं भरून वाहत असते भरपूर पाऊस झाल्यानंतर. सध्याला काही इतका पाऊस नसल्यामुळं फक्त एक छोटीशी धार लागलेली आहे इथं. तर तुम्ही बघता इकडच्या साईडनं मुलं वगैरे इथं इथं जास्त खोल नाही आहे. तर त्याच्या इकडच्या साईडला आता समोर जे बघताय ना तुम्ही, इथं पोहावं लागतं. इथं जरा जास्त खोल आहे. इथं मऊ असल्यामुळे इथलं माती वगैरे जरा वाहून गेलेली आहे इथली, त्याच्यामुळे तिथं कमीत कमी दहा ते पंधरा फूट खोल आहे, जेणेकरून इथून जर उडी टाकली तर काही प्रॉब्लेम होत नाही. पण दुसरीकडे वगैरे उडी पडू नये, म्हणजे तुम्ही जर परत कधी आला तर इकडं. आणि हे पूर्ण जे साईडला उभं राहिलेले आहेत हे पूर्ण भरून वाहत असतं पाणी, ज्यावेळेस भरपूर असतं ना त्यावेळेस हे पूर्ण भरून वाहिलेलं असतं. आणि इकडच्या साईडनं पण हे जे लेफ्ट साईड राईट साईडनं हा जो मुलगा चढतो हे पूर्ण इकडून धबधब्याचं पाणी वगैरे खाली पडत असतं.
तर मित्रांनो पूर्णपणे आता तुम्ही धुमाळवाडीचा जो waterfall आहे याची पूर्ण माहिती बघितली. हा फलटण तालुक्यातच आहे. फलटणपासून इतकं काय लांब नाही. धुमाळवाडीत गाडी वगैरे लावून आपण दोन ते तीन किलोमीटर चालत ट्रेकिंग करत इकडे येऊ शकतो. तुम्ही हा व्हिडिओ आता कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉनला पण हिट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.